नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामधील टॉपच्या गायी तसेच पार्ट्या गायी आणि दुधावरच्या गायी सर्व प्रकारच्या गायींचे चालू मार्केट रेंज पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या यशोगाथा म्हणजेच मुलाखतीचे कार्यक्रम देखील आपण टाकत असतो. तर मित्रांनो, जर अद्याप कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे जसे सांगोला बाजारातील प्रत्येक आठवड्याचे बाजार आपल्याला घर बसल्या त्या ठिकाणी पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण त्या ठिकाणी आपला जास्त वेळ न घालवता डायरेक्ट शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत जाऊन सध्या मार्केट रेंज काय चालू आहे याची सर्व प्रकारची माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्याकडला आहे काय?
हा,
काय सांगता किंमत?
त्याचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. तर मित्रांनो बघू शकताय पंच्याहत्तर हजार किंमत सांगलेली. या ठिकाणी पांढरी गाय आहे ही, कास वगैरे बघू शकताय गायची. दादा कुठल्या ब्रीड जाई?
जे जर्मली.
जर्मनी मधला आहे का? बर, किती चालते दुधाला
बारा तेरा बारा तेरा चाललं.
एका टायमाला? किती दिवस बाकी आहेत अजून?
दहा दिवस.
दहा दिवस बाकी आहेत का? कुठल्या गावचे?
वाणी चिंचाळ.
वाणी चिंचळी इथले, मंगळवेढा तालुका. बर, तर मित्रांनो बघू शकताय दहा बारा दहा बारा लिटर दूध देते काय. किंमत किती म्हणला?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. किती आलं तर सोडा ये.
काय देऊ की कमी जादा करून.
बर दादा, कसा आहे बाजार?
हाय, बरं आहे.
घेणाऱ्यासाठी चांगला आहे विकणारला?
घेणाराला चांगला आहे.
बरोबर, ठीक आहे ठीक आहे.
हा नमस्कार.
कितीला झाला व्यवहार?
पंच्याण्णवला.
पंच्याण्णवला. किती वेळ येतात आई?
दुसरं येतच आहे.
पोटाला दुसरा आहे काय?
हा, पोटात.
किती चालते दुधाला?
वीस लिटर चालते.
वीस लिटर.
हा.
कुठल्या गावचे?
बारामती.
दाताला चार दात आहे.
चार जात आहे. हा.
मित्रांनो टॉपचं कालवड आहे, बघू शकताय. दुसऱ्या येताची गाय मित्रांनो,
माणसं गोळा झाली पाहिजे, माणसं बघायला.
बाजारातील त्या ठिकाणी टॉपची गाय आहे.
आज कॅमेरा चाललाय.
कास ठेपा वगैरे बघू शकताय.
चला चला.
दुसऱ्या येताची गाय आहे.
ए भान में खान देता. हा, बसू दे बसू दे.
आत्ताच व्यवहार झालाय.
नंबर
मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस अठ्ठावन्न एकशे पंचवीस.
हा ठीक आहे.
पाचशे त्र्याहत्तर पाचशे छत्तीस दोनशे एकतीस.
मोबाईल नंबर सांगा की. हम्म हा ठीक आहे.
ओके.
नमस्कार.
तुमच्याकडले आहे धावण?
होय.
बरं, कितीला झाला इथं व्यवहार?
ही दो दोन्ही गेले ते एकच.
दोन, ही दोन गेले त्या एकत्र.
हा हा.
कितीला दिलाय?
एक लाख तीस हजारला दोन्ही दिले.
एक लाख तीसला दोन, म्हणजे पासष्ट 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 हजारला एक आहे.
हा हा हा.
किती वेळ येत आहे
दोन दोन दुसऱ्या दुसऱ्या येतात त्याच्या.
दुसऱ्या पहिल्याला किती चालले होता दुधाला?
पहिला रोज तीस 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 लिटर दोन टायमाला चाललेलं.
हा, म्हणजे पंधरा पंधरा लिटर देते त्या.
हा.
बरं बरं ठीक आहे. पुढे ये. ही कोणाकडले ते?
ही बी आपल्या गल्ली जायचं.
बरं, हिचा कितीला झाला व्यवहार?
हिचा हे ऐंशी हजार झाला.
ऐंशी हजारला. कुठं दिले बाया गाई?
हा, ही गड हिंगलच दिली.
कुठं कुठं आले हे?
गड हिंगलच. ही क- ह्याच्या स- मंगळवेढ्या खाली करतात.
बर, तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय ही दावण पूर्ण ज्या पूर्ण त्या ठिकाणी त्या ठिकाणी विकलेली आहे. भैया सांगतोय त्या ठिकाणी किंमत. हिचा कितीला झाला व्यवहार?
हिचा सत्तर हजारला झाला.
सत्तर हजारला.
हा, दुसऱ्या येतात आहे.
बर, किती वेळ येतात आई? पोटातला दुसरा आहे काय?
हा,
बर, पहिल्यावर किती चालली दुधाला?
पहिल्यावर दहा हजार लिटर चालली.
दहा दहा लिटर. बर, हिचा ही बसलेली काय?
हे तीन दिले ते एका मालकाला.
ही एक दोन तीन. तर मित्रांनो ह्या तीन गाई एकाच मालकाने घेतल्या त्या.
हा,
कितीला दिले त्या तिन्ही मिळून?
हे एक तीन लाख तीन लाख सत्तर हजारला दिले ते.
तीन सत्तरला तीन दिले त्या.
हा,
तर तीन सत्तरला ही टॉपची त्या ठिकाणी मित्रांनो गाई द्या, बघू शकताय. सडाला वगैरे या ठिकाणी आपण फिरवून दाखवत आहोत. एकदम टॉपची त्या ठिकाणी पाल कासला वगैरे कसा आहे पिटी कास मित्रांनो बघू शकताय. ही व्यापारी धावून आहे का सगळी त्या ठिकाणी गाय विक्रमी विक्री म्हणायला हरकत नाही. ही देखील त्यातलीच आहे. भया हिचं काय?
ही दोन्ही एका मालकाला दिलेत.
हे आणि ते.
हा,
बर, कितीला दिला हिचा व्यवहार?
ही दोन लाखाला झाला व्यवहार.
दोन लाखाला. दाताला कसे द्या?
हा, दाताला कडदाते येते.
कडदात.
हा, ही चौशे आणि ती कडदाते.
बर, तर मित्र हा मित्रांनो बघू शकताय पूर्ण ज्या पूर्ण धावून त्या ठिकाणी विकलेले. आणि भैया आपला मोबाईल नंबर सांगे.
शहाण्णव तेवीस शहाण्णव बेचाळीस बेचाळीस सोळा.
बर, किती आणल्या होत्या गाई? सोळा.
हा,
बर, तू काय आज शाळेला गेला नाही काय?
रविवार सुट्टी.
सुट्टी म्हणून आलाय काय?
हा,
बर बर, काय सगळ्या आज विकल्या त्या?
आज विकले तर
बर बर, किती आणल्या होत्या टोटल?
सोळा.
सोळा मधल्या सोळा विकल्या,
सोळा म्हणल्या राहिले चार राहिले.
चार राहिले त्या काय?
हा,
बर बर. आणि कसा आहे आजचा बाजार? घेणार सेट चांगला आहे का विकणारला?
विकणाराला पण चांगला, घेणाराला पण चांगला.
दोघाला चांगला आहे काय? दुधाच्या दरामुळे काय फरक फरक पडलाय?
फरक आहे की कमी जास्त. हा,
बरं बरं, म्हणजे गायच्या किमतीत काय फरक पडलाय का?
होय.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.